वाडा तालुक्यातील मोज ग्रामपंचायत ही अमृत महा आवास अभियान दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत म्हणून जिल्हास्तरीय प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मानित झाली आहे. हा मानाचा बहुमान आज विक्रमगड येथील आमराई रिसॉर्ट येथे आयोजित जनता दरबारात पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते ग्रामपंचायत सरपंच मनाली बुंदे व ग्रामविकास अधिकारी रमेश गांगुर्डे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी उपसरपंच, सर्व सदस्य प्रगती गायकर, पंचायत समिती अधिकारी दीपक मासवलकर, घरकुल विभागाचे भूषण तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोज ग्रामपंचायतीच्या या यशामुळे वाडा तालुक्याचे नाव जिल्हा स्तरावर उज्ज्वल झाले असून पारदर्शक व प्रामाणिक कामगिरीचा हा गौरव ठरला आहे. जनता दरबारात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल एकशे सत्तर निवेदनं सादर केली. रस्ते, वीज पुरवठा, पाणी, आरोग्य, शाळांची पडझड, जमीन अधिग्रहण व मोबदला या विषयांवर नागरिकांनी प्रश्न मांडले. यावेळी पालकमंत्री गणेश नाईक यांनी स्पष्ट केले की विकास कामांमधील अनियमिततेवर चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. तसेच जिल्ह्यात एक कोटी झाडे लागवड करण्याचा संकल्प राबवला जाईल. आरोग्य केंद्रांत औषधसाठा उपलब्ध करून देणं, शाळांची सुरक्षितता व नादुरुस्त रस्त्यांची दुरुस्ती तातडीने करण्याचे निर्देश देण्यात आले. ग्रामविकास, वनहक्क, जमीन मोबदला, गॅस पाईपलाईन व टॉवर प्रकरणात शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासन विशेष लक्ष देईल, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला आमदार हरिश्चंद्र भोये, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, सहाय्यक जिल्हाधिकारी अपूर्वा बासूर तसेच वरिष्ठ अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पालकमंत्री गणेश नाईक यांनी विक्रमगड पंचायत समितीत अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांनी स्थानिक धान्यापासून बनवलेल्या पोषण आहाराच्या स्टॉलला व आरोग्य तपासणी शिबिराला भेट दिली. विविध रानभाज्या, धान्य व वनौषधींनी बनवलेल्या पदार्थांचा आस्वाद घेत त्यांनी अंगणवाडी सेविकांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. एकात्मिक बालविकास प्रकल्प योजनेअंतर्गत एकशे पन्नास अंगणवाडी सेविका व सात पर्यवेक्षकांनी केलेल्या सहभागाचेही त्यांनी अभिनंदन केले. तेच स्वास्थ नारी सुरक्षित परिवार या आरोग्य अभियानाअंतर्गत अत्याधुनिक हेल्थकेअर मशीनद्वारे नागरिकांना एकाच वेळी सोळा आरोग्य तपासण्या, B P, sugar, H B, uric acid करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून या चाचण्यांचा रिपोर्ट थेट मोबाईलवर देण्यात आला. आजच्या जनता दरबारात मोज ग्रामपंचायतीचा सन्मान हा वाडा तालुक्यासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे.